श्री स्वामी समर्थ. यावर्षी हरतालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरे केले जाणार आहे. या दिवशी वार मंगळवार आहे. तर या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी, पतीला उदंड आयुष्य मिळावं यासाठी हे हरतालिकेचे व्रत कसे करावे, पूजेचा शुभ मुहूर्त, महत्त्व आणि हे व्रत का केले जाते, तसेच हे व्रत कोणी करावे, उपवास कसा करावा, उपवासात कोणते पदार्थ खाऊ नये, उपवास कोणता पदार्थ खाऊन सोडावा, या हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणत्या रंगाची साडी घालावी किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, या दिवशी कोणत्या महत्त्वाच्या नियमांचे पालन करावे. तसेच प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा पूजेसाठी अशुभ मानला जातो आणि त्यामुळे राहू काळामध्ये या हरतालिकेची पूजा चुकूनही करू नका. तर या दिवशी राहू काळ कोणता असणार आहे, कोणत्या वेळेत आपल्याला हरतालिकेची पूजा करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळावा यासाठी करतात. असं म्हणतात की या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्रसन्न करण्यासाठी केली होती आणि त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करत असतात. यावर्षी सव्वीस ऑगस्टला म्हणजेच मंगळवारी हे व्रत साजरे केले जाणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही पंचवीस ऑगस्टला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला हे व्रत साजरे केले जाणार आहे. तर या हरतालिकेचे व्रत का केले जातं, या व्रताचं इतकं महत्त्व का सांगितलं जातं? पुराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावेत अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला.
हर म्हणजेच अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते आणि तिथे त्यांनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. त्यामुळे या व्रताला हरतालिका असे म्हटले जाते. आणि हरतालिका हे व्रत इतके प्रभावी मानले जाते की हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या विवाहित आयुष्यात सुखसमृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असं म्हटलं जातं. हरतालिकेचे व्रत हे फक्त फळे खाऊनच केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्यांच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना केली जाते म्हणजेच गणपती बाप्पांचं आगमन होतं, तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा स्थापना झाल्यानंतरच हे हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते सोडलं जातं. आणि ज्यांच्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही त्यांनी सकाळीच लवकर उठून स्वच्छ स्नान करून हरतालिकेचे जी आपण पूजा मांडणी केलेली आहे तर त्याची उत्तर पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही हे व्रत जे आहे तर ते सोडू शकता. हरतालिका व्रताच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावे, कारण महिलांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणून या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावं. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हे पवित्र होत असतं आणि आपण दिवसभरामध्ये जे व्रत करणार आहोत, जी सेवा करणार आहे तर त्याचा आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. देवांची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हरतालिकेची पूजा मांडणी करू शकता. या दिवशी वाळूचा महादेव बनवला जातो. जर वाळू तुमच्याकडे समुद्रातली असेल तर आवर्जून तीच वाळू घ्या, कारण माता लक्ष्मीचा जन्म हा देखील समुद्र मंथनातून झाला होता आणि म्हणून जर तुम्हाला समुद्रातील वाळू भेटली तर आवर्जून त्या वाळूचा महादेव तुम्हाला बनवायचा आहे. नाहीतर तुमच्याकडे जी पण वाळू असेल तिचा तुम्ही महादेव बनवू शकता. फक्त महादेव बनवायच्या अगोदर तुम्हाला वाळू ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वाळू नसेल तर तुम्ही तुळशीच्या कुंडलीतील माती काढून त्याची सुद्धा शिवलिंग म्हणजे शिवपिंड म्हणून बनवू शकता आणि त्याची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. बऱ्याच महिला सकाळी उठल्यानंतर स्नान करतात, त्यानंतर चहा, कॉफी, दूध घेतात आणि त्यानुसार त्यांच्या वेळेनुसार ही पूजा मांडणी करत असतात आणि पूजा करत असतात. परंतु हरतालिकेच्या व्रतामध्ये असं चालत नाही. हरतालिकेचे व्रत हे पाणी न पिता, चहा न घेताच पूजा केली जाते आणि पूजा करूनच मग तुम्ही जे काही फळ घेणार आहे, कॉफी घेणार आहे, चहा घेणार आहे तर ते घ्यायचं असतं. म्हणून सकाळी तुम्ही लवकर उठून ही पूजा करा आणि यानंतरच तुम्ही जे काही तुमचं फळ तुम्ही घेणार आहे तर तो तुम्ही घेऊ शकता. आत माता पार्वतीने हे व्रत जंगलामध्ये केले होते. जंगलामध्ये तिने झाडांची फळं पानं खाऊनच हे व्रत केलं होतं आणि म्हणून आपण देखील हे व्रत याच पद्धतीनं करायचं आहे. फक्त फळांचं सेवन आपल्याला करायचं आहे. या दिवशी तिखट आणि खारट पदार्थ जे आहे ते अजिबात खाल्ले जात नाही.
फक्त गोड पदार्थाचे सेवन या दिवशी केलं जातं. आता जर तुम्हाला साबुदाणा खायचा असेल तर तुम्ही साबुदाण्याची खीर बनवून ती खाऊ शकता, परंतु तुम्हाला साबुदाण्याची खिचडी जी आहे ती बनवता येणार नाही. तसेच या व्रतामध्ये तुम्ही चुकूनही बाहेरचे जे वेपर्स उपवासाचे मिळतात ते तुम्ही अजिबात खाऊ नका, कारण त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मसाले वापरलेले असतात आणि त्यामुळे कदाचित आपलं व्रत देखील मोडू शकतं. म्हणून तुम्हाला या दिवशी शक्यतो फळच खायचा प्रयत्न करायचा आहे आणि जे काही तुम्ही उपवासामध्ये खाणार आहे तर ते घरातलेच पदार्थ असावेत, म्हणजे तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ प्राप्त होईल. हरतालिकेचे व्रत करत असताना या दिवशी वरई म्हणजे भगर जी आहे तर ती खाल्ली जात नाही. म्हणजेच महादेवांचं जे कोणतं व्रत असतं तर त्या व्रतामध्ये भगर ही अजिबात चालत नाही, म्हणून तुम्हाला या दिवशी भगरीचं सेवन जे आहे ते करायचं नाही. यासोबतच फणस हे फळ आहे ते सुद्धा खाल्लं जात नाही, म्हणून तुम्हाला फणसाचं सुद्धा सेवन करायचं नाही. तसेच ज्या स्त्रिया हरतालिकेचे व्रत करत नाही परंतु पूजा करतात तर त्या स्त्रियांनी या दिवशी कांदा आणि लसूण हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. हे तामसिक पदार्थ मानले जातात, म्हणून कांदा आणि लसूण हे वर्ज्य ठेवा, म्हणजेच तुम्हाला पूजेचं शुभफळ जे आहे ते प्राप्त होईल. आता हरतालिकेचा उपवास कोणी करावा? तर हरतालिकेचा उपवास विवाहित महिला, अविवाहित मुली म्हणजेच कुमारिका, विधवा स्त्रिया तसेच गर्भवती स्त्रिया, ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर त्यासुद्धा हे हरतालिकेचे व्रत करू शकतात. असे कोणत्याही पुराणामध्ये सांगितलं नाही की हरतालिकेचे व्रत ही महिला करू शकत नाही किंवा ती ही महिला करू शकत नाही, परंतु सर्वांनी हे हरतालिकेचे व्रत जे आहे ते करायचं आहे. फक्त ज्या महिलांना मासिक धर्म आहे, चौथा दिवस आहे, तिसरा दिवस आहे तर अशा स्त्रियांनी फक्त व्रत करून नामस्मरण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचं तुम्ही नामस्मरण जे आहे ते करू शकता, परंतु चुकूनही तुम्हाला पूजा करायची नाही. ज्या स्त्रियांचा मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे अशा स्त्रियांनी सकाळी केस धुवून तुम्ही व्रत देखील करू शकता आणि पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, पूजा करायची नाही. तसेच ओटी देखील कोणाची भरायची नाही आणि कोणाकडून ओटीसुद्धा घ्यायची नाही, कारण गर्भवती स्त्रियांची अगोदरच ओटी भरलेली असते, म्हणजेच त्यांच्या पोटामध्ये एक बाळ असतं, म्हणून प्रेग्नेन्सीमध्ये ओटी भरली जात नाही आणि ओटीसुद्धा घेतली जात नाही. म्हणून हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तसेच विधवा स्त्रिया आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलाबाळांची आपली प्रगती होण्यासाठी हे व्रत जे आहे ते करू शकता आणि पूजा देखील करू शकता. तसेच या व्रतामध्ये तुम्हाला या दोन रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या चुकूनही घालायच्या नाहीत. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे पांढरा रंग. हरतालिकेचे व्रत आहे आणि पांढऱ्या रंगाला खूप महत्त्व असतं. पांढऱ्या रंगाच्या वस्तू या भगवान महादेवांना अत्यंत प्रिय आहेत. जरी पांढरा रंग हा महादेव भगवानांना प्रिय असला तरी हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया करत असतात.
अखंड सौभाग्यासाठी करत असतात. पतीला दीर्घायुष्य मिळावं यासाठी हे व्रत करत असतात. म्हणून तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी असेल, पूर्णपणे पांढऱ्या रंगाची आहे तर ती तुम्ही चुकूनही घालू नका. पांढरा रंग आहे त्यावरती पिवळ्या निळ्या रंगाची बॉर्डर असेल तर काही डिझाईन असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी घालू शकता, परंतु पूर्णपणे पांढरा रंग जो आहे तो अजिबात तुम्ही घालू नका. तसेच काळ्या रंगाची साडीसुद्धा तुम्हाला परिधान करायची नाही, कारण काळा रंग हा कोणत्याही शुभ कार्यासाठी वर्ज्य मानला जातो. हा अशुभ रंग आहे, म्हणून या दिवशी तुम्हाला चुकूनही या रंगाची साडी घालायची नाही. तसेच पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या तुम्हाला बांगड्यासुद्धा घालायच्या नाहीत. या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या नसाव्या तर या दिवशी तुम्ही हरतालिकेच्या पूजेमध्ये लाल रंग, हिरवा रंग, पिवळा रंग, गुलाबी रंग, नारंगी रंग, चॉकलेटी रंग या कोणत्याही रंगाच्या साड्या ज्या आहेत ते तुम्ही परिधान करू शकता. तसेच ज्या महिलांची लग्नानंतर पहिलीच हरतालिका आहे, म्हणजेच पहिल्यांदाच व्रत करत आहे, तर अशा स्त्रियांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये तुम्ही एखादी साडी वापरलेली असेल तर ती तुम्हाला घालायची नाही. नवीनच साडी तुम्हाला नेसून ही हरतालिकेची पूजा जी आहे ती करायची आहे. तसेच ज्या स्त्रिया वर्षानुवर्षे हे व्रत करत आलेल्या आहेत तर त्या स्त्रियांनीसुद्धा मासिक धर्मामध्ये जी साडी तुम्ही घातलेली आहे, जे कपडे तुम्ही घातलेले आहेत तर ते कपडे चुकूनही घालू नका, कारण हरतालिकेचे व्रत जे अत्यंत पवित्र मानले जाते आणि म्हणून या नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला करायचंच आहे. हरतालिकेचा उपवास हा कोणता पदार्थ खाऊन सोडावा तर पहा, हरतालिकेचा उपवास जो आहे तो आपल्याला काकडी खाऊनच सोडायचा आहे. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला काकडी खायची आहे. यानंतर आपण गणपती बाप्पांची स्थापना केलेली असणार आहे. बाप्पांचा जो प्रसाद आहे तर तो प्रसाद खायचा आहे आणि यानंतर तुम्ही जे काही जेवण बनवलेले आहे तर ते जेवण तुम्ही हे व्रत जे आहे तर ते सोडवू शकता. हरतालिका व्रत हे सौभाग्यप्राप्ती, ऐश्वर, सुखसमृद्धीसाठी केली जाते. जन्मोजन्मी अखंड अयोपन असावे, सौभाग्य असावे हीच मागणी या व्रतामध्ये केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास आहे, म्हणून महिला हरतालिकेचे व्रत हे आवर्जून करत असते. या व्रतामध्ये सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमा महेश्वराचे पूजन करून आपल्याला आपल्या पतीला सदृढ निरामय सदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य अखंड सौभाग्यासाठी ही पूजा करत असतात. आणि म्हणून या दिवशी महिलांनी काही नियम जे आहे ते आवर्जून पाळायचे आहेत. तर त्यामध्ये पहिला नियम असा आहे की या दिवशी दिवसा चुकूनही झोपू नका, दिवसभर आळस करू नका. तुम्हाला जितकं महादेवाचं नामस्मरण करता येईल तितकं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्ही हरतालिकेची पूजा करणार आहे तेव्हा तुम्हाला हरतालिकेची कथाही आवर्जून ऐकायची आहे, कारण कथा न ऐकता तुम्ही फक्त पूजा केली तर आपल्याला त्या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. म्हणून कथाही आवर्जून ऐकायची आहे किंवा तुम्ही वाचू देखील शकता. तसेच या दिवशी इतरांशी भांडण करणे किंवा अपशब्द बोलणे हे आवर्जून टाळावे. या दिवशी जर आपण इतरांशी भांडण केलं, अपशब्द बोललो तर त्याचा वाईट परिणाम हा आपल्याला भोगावा लागत असतो आणि आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी येतात. म्हणून हा नियम देखील तुम्हाला पाळायचा आहे. या दिवशी उपवास पूर्ण करण्यासाठी मनोभावे पूजा करावी आणि भक्तीने देवाची आराधना करावी, तरच हे व्रत आपलं पूर्ण होत असतं. आपलं मन शुद्ध आणि सात्विक ठेवूनच उपवासाच्या दिवशी देवाला प्रार्थना करावी. ज्योतिषशास्त्रानुसार हरतालिकेची पूजा ही राहू काळात चुकूनही करू नये, कारण राहू काळ हा अशुभ मानला जातो. यंदा हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे तर या दिवशी सव्वीस ऑगस्टला मंगळवारी या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत असणार आहे आणि संध्याकाळी शुभ मुहूर्त हा पाच वाजून सव्वीस मिनिटापासून ते सहा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत असणार आहे. म्हणून तुम्ही सकाळी या शुभ मुहूर्तावर पूजा केली तरीही चालेल किंवा संध्याकाळचा जो शुभ मुहूर्त सांगितला आहे त्या मुहूर्तामध्ये सुद्धा तुम्ही हरतालिकेची पूजा करू शकता. तसेच हरतालिकाची राहू काळामध्ये सुद्धा येते. या दिवशी राहू काळ जो असणार आहे तो सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत हा राहू काळ असणार आहे. त्यामुळे या काळामध्ये तुम्हाला पूजा करणे आवर्जून टाळायचे आहे. या काळातील पूजेचे फळ हे तुम्हाला मिळणार नाही, म्हणून तुम्ही आवर्जून या हरतालिकेच्या दिवशी सव्वीस ऑगस्टला मंगळवारी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत हरतालिकेची पूजा तुम्ही करू नका. हा काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही पूजा करू शकता. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.